रुद्र काय झालं? खुरपी तू तुला सगळं काम येतं ना? तर पाहू शकतो तो रुद्र प्रत्येक काम करतो बरं का, सगळं काम करतो. आता खुरपं घेतलंय, खुरपितोय. खाली उतरायचं कारण म्हणजे नाही उतरायचं कारण म्हणजे खाली जरा पाऊस चालू आहे, चिडचिडे पाय भरतात म्हणून खाली उतरणार नाही. तर मांडीवर बसून तो खुरपण्याचा प्रयत्न करतोय. इकडं सोनाली. तर रुद्र एवढंच नाही तर रुद्र प्रत्येक स्वयंपाक पण करतो बरं का. रुद्र कशा प्रकारे स्वयंपाक करतो ते तुम्हाला चालेल ना. काय झालं?
आता हात भरला. ए उठ, ते हातात इतके चांगले येतात, तिच्या हातात इतके चांगले येतात, पाण्यात धुईल ना त्याला.
थांब ना, थांब ना, राहू दे ना, पाणी बदल ना. करते लेकरं भाकरी, तुला मग एवढं मदत करते. ओय
चुलू टाकली भाकर. आधी मळव तर मग टाक, आधी मळव ना भाकर मळव. मी तुला पीठ चावून देते.
तर तो चाळीन दे, चाळीन दे, चाळीन ना.
हम्म.
ते एवढं लांबून आलाय, मनाने बसला येऊन, चाळीत आहे ना त्याला. हा, हा.
मी ठेवतोय का पण रील्स बनली पाहिजे, रील्स. बरं का हो, त्याचं कसं व्हिडिओ बनवा माहिती का? आपण त्या दिवशी भाजी बनलेलं केलं ना.
हम्म. झालं रुद्र? आईला एवढं स्टॉप झालेलं होतं सगळं आणि चालू आहे. वा
बोला आता, आकाल दाखवा.
रुद्र, झाली भाकर? झाला स्वयंपाक?
बस आता तुमची शूटिंग बंद करा आणि तुम्ही उठा. हो उठा आता, बस झाल्या भाकर तो हात.
हा, झाल्या भाकरी.